नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका दिनेश भाऊ इलतेबोड Social Worker या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलोय नायगाव या अ, धर्माबाद तालुक्यामधील नायगाव या गावामध्ये. तर ह्या अ, हा व्हिडिओ घेण्याचा एक अ, कारण होता. तर या ठिकाणी ही शाळा पाठीमागं पाहू शकता आपण, शाळा आहे आणि या शाळेच्या माध्यमातून हे जे विद्यार्थी आहेत इथं मला साफसफाई करताना दिसत होते. तर मुळात ह्या विद्यार्थ्याला मी प्रश्न केलाय, तर शाळा सोडून तुम्ही जे अ, अ, स्वच्छता करताय तर मुळात कशासाठी? आणि त्या विद्यार्थ्याने ह्या ह्या बॉक्समध्ये अ, मुळात ते पाहिल्यावरती अ, आहे, मी ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याच्यामध्ये दारूची बॉटल पिऊन टाकलेली ते विद्यार्थी उचलून तिथं टाकत होता आणि त्याला विचारल्यावरती तो बोलला काय करतोय, तर त्यांनी सांगितलं आमची शाळा स्वच्छ राहण्यासाठी आम्ही हे स्वच्छता करत आहे आणि ह्याच्यामध्ये आहे ना ल- सर्व लोक इथं स- संध्याकाळी दारू पितात आणि आमच्या वर्गाच्या पुढे टाकतात, अशी परिस्थिती आहे. हे ह्या विद्यार्थ्यांचं करावं तेवढं कौतुक अ, कमीच आहे, कारण ह्यांनी आपल्या स्वतःच्या शाळेसाठी आणि अ, लाजिरवाणी गोष्ट आहे की ह्या गोष्टी सुद्धा इथे घडतात. तर पाहूयात आपण, इकडे सर आहेत आणि शाळा आहे, शाळेची अवस्था काय आहे आणि प्रशासन याकडे किती लक्ष देऊन आहे ते पण बघणार आहोत आपण. तर या पुढं तर ह्या ठिकाणी अ, मुळात ह्या ज्या गोष्टी आहेत ना विचार करण्यासारख्या आहेत. जर शाळा आहे आणि शाळेच्या ठिकाणी लोक जर दारू पिऊन अ, शाळेच्या वर्गाच्या पुढे टाकत असतील तर अ, किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि आजपर्यंत ह्यासाठी प्रशासन काही जबाबदार नव्हतं का आणि प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नव्हतं का? मुळात हे पाहू शकता आपण. आणि ही शाळा आहे पाचवी पर्यंत आणि पाचवी पर्यंत शाळा आहे, नव्वद विद्यार्थी आहेत आणि नव्वद विद्यार्थ्यांसाठी फक्त तीन शिक्षक आहेत. आणि म्हणून आहे की नाही ह्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत आज आज सर्व विद्यार्थी एका शाळे एका वर्गामध्ये बसून शिक्षण घेत आहेत आणि अ, बाकीचे शिक्षक रजेवर असल्यामुळे एक शिक्षक ही शाळा चालवतात. तर प्रशासन कितपत जबाबदार आहे, तर कि- प्रशासन किती ज- जबाबदार आहे याकडे लक्ष द्यावं लागेल. इकडे सर आहेत आपले, सरांना प्रतिक्रिया विचारूयात. तर सर, मुळात मगाशी जे मी पाहिलेलं होतं तर विद्यार्थ्यांनी तिथं दारूची बॉटल उचलून स्वच्छते स्वच्छता करत त्याने दारूची बॉटल तिथं टाकलेली आहे. तर आपल्याला काय वाटते, आपण ह्याच्यासाठी काय काय केलात, हे योग्य आहे का?
सर, हे योग्य नाही. आम्ही याच्यासाठी रोज प्रयत्न करतो, पालकाशी संपर्क साधतो, पण गावातले काही लोक ऐकत नाही. तिथं भट्टीजवळ असल्यामुळं ते संध्याकाळी रोज पितात. आम्ही रोज संध्या सकाळी आले की साफसफाई करतो.
ह्याच्यासाठी आपण काय काय म्हणजे कोणाकोणाकडे तक्रार वगैरे केली का?
नाही, तक्रार कोणाकडे केली नाही. तक्रार याच्या अगोदर झाली होती, पण तक्रारीचं काही फ- तथ्य नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही कोणाकडे तक्रार काही केली नाही आणि आम्ही स्वच्छ करून ठेवतो.
नाही सर, अं, परत परत विद्यार्थी जे बघत असते, अं, दररोज या ठिकाणी दारूच्या बाटल्या पडतात, परत अं, सकाळी उचलून टाकतात, तर विद्यार्थी त्याच्याकडून काय घेणार? त्या ज्या कार्यापासून जे आहे ना, दारूची बाटली बघते आणि अं, अं, ते काय म्हणजे त्याच्याकडून काय शिकणार आहे विद्यार्थी?
विद्यार्थी काय शिकतील आता? जे अ, आहे ते परिसर स्वच्छ करून स्वच्छतेचा हे अ, कार्यक्रम घेऊन आम्ही स्वच्छ करू.
नाही, बरोबर आहे, पण तुम्ही त्याच्यासाठी आवाज उचलला पाहिजे ना सर.
आता आम्ही आवाज उचलून काय फा- फायदा होणार आहे का? त्या भट्टी बंद होणार आहे का?
तर पाहू शकता आपण, तर इथं कोणा कोणाचंच कोणाला काही लागलेलं नाही, कारण मुळात आहे की नाही प्रशासनच एवढा विकल्या गेलेला आहे असंच दिसून येते. कारण का तर ह्या ठिकाणी दररोज दारूच्या बाटल्या पडतात आणि ही लोक उचलून परत अं, आपली शाळा चालवतात. बरोबर आहे, स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून ही लोक त्यांची सेवा करतात, परंतु हे कितपत योग्य आहे हे समाजातली लोक व प्रशासन आणि ह्या सा- शाळा चालवणारी लोक ह्यासाठी कितपत जबाबदार आहेत हे सुद्धा विचार केलं पाहिजे. तर अ, खरंच मुळात हा जो कारभार आहे ना, तर हे ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय मी. तर अ, कोणाचंच कोणाला काही घेणं देणं नाही. अ, लोकांच्या अ, गोष्टी आहेत ज्या अ, मानधन आहे, सगळ्या गोष्टी ते इझिली उपलब्ध होतात, म्हणून कोणाशी काही कोणाला घेणं देणं नाही, चालू आहे चालू द्यायचं असंच आहे. तर अशाच अ, ज्या अ, परिस्थिती आहेत, ही एकच शाळा नाही, धर्माबाद तालुक्यामध्ये भरपूर आहेत. धर्माबाद तालुकाच नाही तर नांदेड जिल्ह्यामधल्या सर्वच अ, जे खा गव्हर्नमेंट स्कूल आहेत सर्वांची परिस्थिती अशीच आहे. मुळात इथले लोक बोलायला सुद्धा त्यांना भीती वाटत आहे. तर किती दहशत वाढलेली आहे याचा विचार करावा लागेल. धन्यवाद.